किती मोठे झाले झाडं पाय ना, एकदम मस्त दिसायले.
हम्म.
आधी लहान लहान होते.
हा.
शिट्टी वाजू राहिला का कोणी?
बघ कसा पक्षी ओरडतो.
किडे पडत मरडत आहे का ते?
किरडे वरडते, पक्षी पण ओरडतो.
हा.
पेरते व्हा म्हणायला तर
म्हणजे ते
हा. याला म्हणतो लवकर वावरा.
पेरते व्हा, पेरते व्हा म्हणतो.
हम्म.
म्हणजे ते आहे तिकडं.
शेतात पेरा म्हणतो तो धान्य पक्षी. पाऊस पडला ना आता.
किती मस्त लागायली का.
हम्म.
ते तुमचं आहे का
हा.
शेत देवीचं मंदिर आलं बाळा.
अहो वाजता होईना अजून चिक चिक चिकलं.
पाय ना किती चिखल आहे अजून, काहीच
मम्मी?
आठ दिवस तो
आपल्याला जेवायला जायचं होतं.
अजून नाही होत आठ दिवस.
जेवायला आज काय नाही.
मम्मी, आपल्या जेवायला मग कधी आहे जेवायला? आपण जेवायचंच आहे ना आपल्याला? आपण जेवून जाणार आहे का?
कुठं जेवतीस तू?
नाही.
नाही, मला जेवायचंय.
असं म्हणून नाही तिथं.
अगं शांत बस गारी.
मग दादा दादा कसं जेवला होता दुपारी?
काल होत
काल होतं, आज नाही. इथं नव्हतं ते, दुसरं होतं ते मंदिर.
दुसऱ्या मंदिरात होतो, तुला दाखवीन तुला. इथून लांब आहे अजून.
याच्या पण पुढे येते तिकडं.
नाही नाही, चल मग, चल तिकडं.
इथून दिसतं ना.
तिथं काही रोज असतं का?
हम्म.
चिखल आहे असा जागा, तिकडं पाऊस झालाय.
हे पाय, या नाल्यातून जावं लागतं तिकडं.
चालेल, चल मग.
हे बाई नदी आहे इथं शेजारीच.
हा, बघितलं मी.
आधी हीच रस्ता होता, आता हिचा बंद केला.
चल.
नाही नाही, इथून ये ना खालून झालं नदीतूनच तिकडं
इथपर्यंतच आहे देवी, आणि पुढं नदीतूनच जायचं.
याच्यातूनच जातो नदीतून त्या मंदिराला.
हम्म. त्या मंदिराला नदीतून जावं लागतं मारुतीच्या.
हा, देवळीच्या.
हे बघ बाजरी,
मस्त आहे.
बाजरीचं कणीस. हे याला किती बाजरी आली. हे बघ.
मग घेऊन जायचं का
चल
थोडीशी?
याच्यातच झाली मला कुठं ध्यान मी म्हणते इथून झालीच नाही.
आई चल, पण आपल्याला मला जेवून जायचं, जेवून जायचं घरी.
आरवी,
हा.
इथं वर कमानीवर नाव नाही ना, नवीन बांधली त्याच्यामुळं.
होईल ना ते आहे ना.
टाकते ना आता. हम्म.
हा काय धुवा ना पाय इथं पाय चप्पल चपला इथं द्या. हा आहे का पाणी नळाला?
मी तर बसणार.
तर तिकडं लोक नाही केली नाही तू आली
<laughs>
तर तिकडं आहे ये इकडे करून
बाबा बसलेले तिथं. मम्मी, मला नाही जायचं. मी पाय नाही धुणार.
तू नको तू तशीच येते पिल्या धुतोय. चल पिल्या पाय धुवायला इकडे ये, इकडे इथे ये.
नाही येत. नाही,
अरे इकडे ये. इथे ये ना.
पाय अजून वल्ले होऊन
हा भिजू नको पॅन्ट, लाव येऊ पाय लगेच आणि चल होय वर.
पाय अजून वल्ले होऊन इथं असे माती लागते पाय.
अगं जय बाप्पाला पाय धुवून जात असते बाळा, आपण घाणीतून आलो ना.
मम्मी मला जायचं नाही.
धर हे घे,
बघ कशी झाडं आहेत.
हे जांभळाचं आहे
मम्मी
जांभळ नाही
मग
कुठं आहे जांभळ?
शेवच आहे वाटतं. पायवर वास घेऊन
कुठं आले?
हे पाय ना जांभळं आले ना,
अरे जांभळाचं नाही, शेवच आहे.
कुठं?
वासावरच कळत.
शोच आहे.
हा
काही
हम्म. चिक्कूसारखे आले त्याला बारीक बारीक. आणि चिंचाचे तोडून टाकले मोठे,
हा एक एकच इथे
सगळे तोडले ना.
कसे झाले.
लिंबाचे कसे मस्त जुने झाडं मोठे मोठे झाले.
मग आंबे आणले नाही येताना खाता
जाऊ दे द्या.
येते.
हे बरं झालं हिरेल झाकलं, आड आला त्या.
हम्म. आता दीपमाळ एवढी होणार आहे.
केवढी पहिलीच काढली.
मोठा केलाय ते हे ते इथं फोटो असा मस्त होणार.
हम्म.
असं बनल का हे
इथं
मंदिर? घंटी वाजायची मला
मंदिर बनवलं तो पाहिलं नाही का मंदिर ते केवढं हे.
झालेलं आहे पण हे नाही बनवलं ना.
तर
सेम टू सेम नाही पण.
सेम टू सेम नाही का? हा
बस आता शंभू वाजव वाजवा सर्वज्ञ. बस
मम्मी मला पण मला विचारून ये ना तुला.
हा आई उचलते. बस चला,
छोटी घंटी, छोटी.
तिथे नाही आता, बस बाई चल बस बस आता नाही, एकदाच असती.
छोटी नाही आता, एकदा वाजवली बस. नाही मला नाही उचलताय तुला.
नाही
हा मला हा
बस
मला
अरे राम, दम्मान दम्मानी
आधी पाया पडावं लागतं मध्ये मंदिरात, मग फिरायचं.
फोटो काढ देत नाही
इथून दिसतो.
बाहेर. घे दर्शन तिथं.